मस्त टम्म फुगणारे भटुरे आणि गरमागरम छोल्याचा बेत होता ह्या संडेला. तर बघू शकता कसले टम्म असे हलवाई स्टाईल भटुरे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि सोबत मी छोल्याची चमचमीत रंगतदार भाजी, एकदम स्ट्रीट फूडवरती जसं मिळतं ना तसं सेम मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे आपल्याला छोल्याची तयारी करायची, तर मी ते एक ग्लासभर पाणी घेतलं होतं गरम. चहा बनवायचा आहे आपल्याला विदाऊट साखरेचा. तर दोन चमचे चहापत्ती टाकून झाकून ठेवलं छान उकळी येऊन. तर इथे दीड कप माझे छोले रात्री मी भिजत घातले होते. तर त्यामध्ये ते मी उकळलेलं चहाचं पाणी टाकलं आणि खडे मसाले टाकले इथे. तर तमालपत्र टाकलं मी तसंच आणि बाकीचे जे खडे मसाले होते माझ्याकडे एक टी स्टेनर आहे त्याच्यामध्ये टाकलं, कारण ते दाताखाली आलं की खायची मजाच जाते, म्हणून मी स्टेनरमध्ये किंवा एका तुम्ही कापडामध्ये ते बांधून टाकू शकता. छान फ्लेवर उतरतो आणि आपले छान चमचमीत असे छोले तयार होते. इथे मी पाच शिट्ट्या काढल्या होत्या, जास्तीत जास्त तुम्ही सहा काढा. तर इथे दोन कप मैदा घेतला आणि चवीपुरतं मीठ टाकलं आणि चिमूटभर खायचा सोडा आणि तेल टाकते. अर्धा कप दही टाकते इथे आणि छान अशा म हलक्या हलक्या हाताने आपल्याला मळून घ्यायचा आहे हा मैदा. तुम्ही इथे पीठ पण वापरू शकता, कारण पिठाने थोडंसं कलर ब्राऊन येतो, त्यामुळे मी इथे मैदा वापरते. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ते हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे, जास्त जोर द्यायचा नाही आहे, त्याच्याने आपली भटुरे छान जाळीदार होणार नाही आहेत. तर हलक्या हाताने जस्ट असं वरती आपल्याला ते पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे ना असं हे पीठ जे आहे ना असं चार पाच वेळेस आपल्याला जोरजोरात आपटायचं आहे. याच्याने काय होतं, जो पाण्याचा अंश आहे ना सगळीकडे पसरतात आणि ज्यात बबल्स आहेत ना ते निघून जातात. आणि हे आपल्याला अर्ध्या तासासाठी ओला कपडा आणि झाकून ठेवायचा, अजिबात ड्राय नाही होऊ द्यायचं आपल्याला. हे ते आपले छोले छान असे शिजून आहेत बघा, मस्त मऊ शिजले होते आणि कलर बघा एकदम हलवाई स्टाईल तुमचे छोले तयार होणार. दोन टोमॅटो आणि एक कांदा, आलं लसूण आणि हिरवी मिरचीचं मी वाटण बनवलं होतं. मोहरीचं तेल इथे गरम करायला घेतलं, तुम्ही साधंही वापरू शकता, मी मोहरीचं वापरले. जिरे टाकले आणि ओवा टाकते, ओवा टाकून बघा काय चव येते. आणि हिंग टाकलं आणि जे आपण वाटण वाटलं होतं ते छान असं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. चवीपुरतं मीठ टाका, हळद टाका, धने पावडर टाकते, लाल तिखट टाकते आणि छोले मसाला टाकते आणि गरम मसाला टाकते इथे थोडासा. तर छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे कढईमध्ये.
तर कढई ना, जे वाटण आहे आपलं, कढई सोडायला लागतं तेव्हा समजायचं तुमचं छान असं वाटण झालेलं आहे तयार. आणि जे छोले आहेत ते टाकायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. थोडेसे छोले ठेवायचं कारण होतं की थोडंसं मॅश करून ते छान एकजीव होतं म्हणून मी मॅश करण्यासाठी ठेवले होते. पण ते ऑलरेडी माझे इतके छान छोले शिजले होते की ते टाकायची गरज नाही. तर तुमचे जर छोले थोडेसे असे कच्चे वाटले ना, थोडेसे मॅश करून टाकायचे, एकजीव होते सगळी भाजी. तर मला काही गरज वाटली नाही म्हणून मी ते टाकलं नाही आहे. मस्त कोथिंबीर टाकून अशी दणकून एक उकळी येऊ द्यायची. बघा काय कलर आला आहे. खायला एवढी छान झाली होती ना, अजिबात मला वाटलं नाही आहे की तिथे मी बाहेरची छोले खाते. तर छान कलर आला होता. तर आता एक ॲडिशनल गोष्ट सांगते तुम्हाला. तर याला एक छान फ्लेवर येण्यासाठी ना मस्त एक तडका द्यायचा आहे आपल्याला वरतून. बरेच वेळेस ना आपण घरी छोले बनवतो ते बाहेरच्यासारखे लागत नाहीत. तर एक सिक्रेट सांगते ते लोक काय करतात ते. मस्त असं एक तडका पॅन घ्या, त्याच्यामध्ये तेल गरम करा आणि उभे असे अद्रकचे स्लाईस टाका, छान तडतडू द्या आणि वरतून एक तडका द्या. बघा तुम्ही काय छोले होतात, तुम्ही बाहेरचे छोले खाणे विसरून जाल, एवढे छान होतात. तिथे पीठ पण आपले छान फुलून तयार होते. हे बघा आता खरी गंमत बघा इथे. एकदम हलक्या हाताने आपल्याला हे करायचं, जास्त मळायचं नाही पीठ. आपण चपातीचं कसं मळतो तसं मळायचं नाही आहे. हलक्या हाताने जस्ट हे करायचं, हाताला तेल लावून घ्यायचं आणि मुठीमध्ये आपल्याला पीठ घ्यायचं आहे ते. हे बघा इथं मी व्हिडिओमध्ये दाखवते तसं करून घ्यायचं आहे. एक मोठ मुठीमध्ये पीठ घेऊन ते दाबायचं आणि वरच्यावरती असा गोळा काढून घ्यायचा आहे, कारण याच्यानी क्रॅक नाही जाणार, एकदम फुल फुलणार, असे एकदम जाळीदार तुमचे भटुरे होणार. असं तुम्ही करून घ्या. पोळपाटाला तेल लावते आहे आणि बेलण्याला पण छान तेल लावून घेते. पीठ लावणार नाही आहे मी, तेलानेच ते छान असे लाटून घेणार आहे. तर हलक्या हाताने थोडंसं प्रेस करते, कारण ते मैद्यामुळे थोडंसं पसरायला डिफिकल्ट जातं, म्हणून हाताने थोडंसं मी प्रेस करून घेतलं. आणि आता आपल्याला लाटण्याने छान असा हवा त्या शेपमध्ये तुम्ही लाटून घेऊ शकता. इथे बघा मी थोडंसं उभं हे करते. मैदा असल्यामुळे थोडं डिफिकल्ट होतं लाटायला, एवढं पण नाही आहे पण थोडंसं होतं, कारण ते परत आहे त्या शेपमध्ये यायला लागतं, थोडासा वेळ लागतो पण ठीक आहे. तर एकसारखा आपल्याला भटुरा लाटून घ्यायचा आहे. तर माझा भटुरा तयार आहे. ते छान तेल कडकडीत तापू द्यायचं धूर येईपर्यंत आणि आपल्याला ते भटुरे टाकून घ्यायचं याच्यामध्ये.
भटुरा टाकल्या टाकल्या थोडंसं झाऱ्याने ना त्याला दाबायचं आणि जे बाहेरचं तेल आहे ना त्याच्यावरती असं टाकायचं. याच्याने काय होतं, आपले भटुरे एकदम छान फुलतात मस्त. तर इथे बघा मस्त अशी टम माझे भटुरे फुगले होते. आलटी पलटी करून छान आपल्याला जसा कलर हवा आहे तसा आपण फ्राय करून घ्या भटुरे. हे बघा माझा एकदम जाळी पकडली होती, एकदम खुसखुशीत मऊ, एकदम हॉटेलमध्ये आपण खातो ना तसा भटुरा झाला होता माझा इथे बघा. तर दुसरा पण मी तुम्हाला लाटून नाही दाखवते, तर फ्राय करून दाखवते. दुसरा पण माझा कसा छान फुलला आहे. तर थोडंसं आपल्याला झाऱ्याने थोडंसं दाबायचं आणि त्याच्यावरती जे तेल आहे ना ते टाकायचं आपल्याला. त्याच्याने आपली भ भटुरे जे अशी वरती येतात पटकन फुलून. पलटी करायचं आणि आपल्याला कसा कलर हवा आहे त्यानुसार ते फ्राय करून घ्यायचं. तर असे एक एक करून ना मी सगळे भटुरे मी तयार करून घेतले होते. तर थर्ड पण बघा आता कसा फुलतो आहे माझा भटुरा. एक पण भटुरा असा चपटा झाला नव्हता, काहीच नव्हता झाला आणि ते बराच वेळ असे फुलून होते. तर इथे बघा खूप छान असा भटुरा तयार होता माझा. तर रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर बघा आपला कशाला जायचं हॉटेलमध्ये आणि त्याची काय गॅरंटी असते हो हॉटेलमधल्या जेवणाची. त्याच्यामध्ये टेस्टिंग पावडर आणि तेल कसलं वापरलं याची पण काही खात्री नसते. तर घरीच चमचमीत असा बेत करा. हा माझा संडेचा बेत होता. सणासुदीमध्ये गोडधोड खाऊन कंटाळा आला होता, थोडंसं चमचमीत खायचं होतं. चलो बाय बाय.